ओडी आणि धुलिवंदनाच्या दिवशी बंदोबस्तात व्यस्त असल्यामुळे धुलिवंदनाचा आनंद लुटू न शकलेल्या जळगाव पोलीस दलासाठी आज धुलिवंदनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते जळगाव पोलीस मुख्यालयातील क्रीडांगणावर झालेल्या या कार्यक्रमात जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी अतिरिक्त पोलीस अधीक्षक अशोक नखाते विभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्यासह सर्व पोलीस निरीक्षक व कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांनी मोठ्या उत्साहात धुलिवंदनाचा आनंद यावेळी लुटला आहे पोलीस बांधवांनी एकमेकांना रंग लावून यावेळी धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत या, या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात परवा शुक्रवारी आपला धुलवंदनाचा आणि त्याच्या आधी होलीचं बंदोबस्तामध्ये आपलं पूर्ण जिल्ह्याचं पोलीस व्यस्त होतं आणि जे मुख्यालयाचं कर्मचारी होते ते सर्व पोलीस स्टेशन स्टेशनने पण पाठवण्यात आलं बंदोबस्त करीत काल सायंकाळी सर्व लोकांनी बंदोबस्त म्हणून सुटून इथं मुख्यालयात आलेलं आहे म्हणून म्हणजे आज जलगाव मुख्यालयात ज सर्व मुख्यालयाच्या कर्मचाऱ्यांकरिता किंवा आणि जळगाव शहरामध्ये असलेल्या सर्व पोलिस यांचं सर्व कर्मचाऱ्यांकरता आणि तेरा त्यांच्या परिवारांकरिता आत्ता जळगाव मुख्यालयामध्ये होलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आता सर्व कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांचा इथं इथं आज जळगाव इथं साजरा करण्यात आलेला आहे आनंदाने